नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आता असे मी घराकडे आणि मित्रांनो आता शिमगोत्सव चालू असा सगळ्या गावात आणि पूर्ण आपल्या महाराष्ट्रात शिमगोत्सव आणि पूर्ण देशात चालू असा होळी उत्सव. तर मित्रांनो, तुम्ही म्हणताल व्हिडिओ कशा घेणार नाही, तर आमचा असा आमच्या गावात असा असा की सहावं दिवस आणि सातवं दिवस हे दोन दिवस असतात ना, ह्या दोन दिवशी हे तिकडे देवळाकडे आमच्या सगळी मंडळी जातात. तर तिकडे मजा असता भरपूर अशी आणि तिकडे जा पूर्ण गाव पूर्ण गाव तिकडे मंदिराकडे जमा होता आणि सगळे नाचत गात येतो तिकडे मंदिराकडे. तर मी मंदिराकडचे तुमका म्हणजे दोन तीन दिवसांनी मी व्हिडिओ टाकतलो आहे. तर आता दिवस मंदिराकडे जातात. पहिल्या दिवशी काय मी जाऊचं आहे ना, पण शेवटच्या दिवशी म्हणजे सातव्या दिवशी जातलं आहे. तर मित्रांनो, खूप मजा असता तिकडे आणि फिराक आपल्या म्हणजे फिरत फिरत असे सग पूर्ण गाव तिकडे मंदिराकडे जमा होता. तर खूप मजा असता, नाचत गात सगळे जातात आणि खूप मजा असता आणि पूर्ण गावच्या गाव तिकडे मंदिराकडे जाता. तर वेगवेगळ्या गावातनी वेगवेगळे प्रथा असतात मित्रांनो. तर आमच्या गावात शेवटचे दोन दिवस मजा असतात, म्हणजे सात दिवस सात दिवसांचो आमचो इकडचो कोकणातलो आमच्या गावातलो सात दिवसाचो ह्या असता शिमगोत्सव असता, म्हणजे होळी उत्सव असता. तर ना इकडे असाच असा आमच्या आमच्या गावात असा दोन दिवस मजा असतात, म्हणजे शेवटचे दोन दिवस म्हणजे सात सहावं आणि सातवं दिवस, सहाव्या दिवशी आणि सातव्या दिवशी पूर्ण गाव मंदिराकडे जातं. तर सहाव्या दिवशी तेवढी ह्या नसतं, लोकांची वर्दळ नसता, पण सातव्या दिवशी भरपूर असे लोक त्या मंदिराकडे जमा होतात पूर्ण. तर खूप तिकडे मजा असता आणि आम्ही तिकडे सगळेजण जातो मजा करत करत, खूप अशी मजा असते तिकडे. आणि सगळे दिवस आम्ही तिकडे म्हणजे सगळे दिवस असे ना, दोन दिवस तिकडे मजा असतात. तर <laughs> तुम्ही म्हणता लेट येतले व्हिडिओ, पण नक्की कोणी नवीन इले असत तर पहिलं आधी चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आता आपण मी घराकडे असेल आणि तिकडे तर बघतात ना ती आमच्या आबांची गणपती शाळा, आणि त्यासाठी मी आता माझ्या घराकडे असेल. तर इकडनं आमचा घर चालू होता मित्रांनो, तर असा वरतीपर्यंत असा माझा परडा. तर मी आता घराकडे असेल मित्रांनो. तर तुम्ही म्हणताल तर व्हिडिओ कशा घेणार नाही, तर त्याच कारण दोन दिवस आमचं सहाव्या दिवशी आणि सातव्या दिवशी अशी मजा असतात दोन दिवसाची. तर मी आता घराकडे असेल मित्रांनो आणि हा आमचा परडा असा, हे बघा तिथपर्यंत पाठीपर्यंत परडा असा आमचा. आणि आता मी घराकडे असेल मित्रांनो. तर मित्रांनो, ते दोन दिवसाचे व्हिडिओ तुमका बघू भेटतले. म्हणजे सहाव्या दिवशी काय गाव तेवढं सहाव्या दिवशी काय तेवढी मजा नसता, सातव्या दिवशी पूर्ण गाव जमा होता नाचत गात प्रत्येक वाड्यातले. आता इथून प्रत्येक वाडी तर मित्रांनो प्रत्येक वाडी म्हणजे आता आमच्या इकडचे वाडी आहेत ना, हे सगळे वाडी आहे, प्रत्येक वाडी एक भेटत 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 तिकडचे वाडी आहे एकामेकाक भेटत भेटत असे सगळेजण मग मंदिराकडे जमा होतात आणि एक प्रदक्षिणा करून होळीक आणि नंतर मग देवळाक प्रदक्षिणा करून नंतर मग लोक आपल्या आपल्या घरात निघून जातात. तर मित्रांनो तर मित्रांनो ती मजा असता आमच्या इकडे गावात. आणि त्यावेळी खूप अशी म्हणजे सोंग वगैरे काढतात ना ती येतात ते आता काय कमी झाले भरपूर, आता कमी झाले आहेत. म्हणजे ते त्यावेळी भरपूर अशी यायचे म्हणजे सोंग वगैरे असतात ना, न म्हणजे लहान लहान मुलं अशी वेगवेगळ्या गेटअपमध्ये येतात. तर त्या लहानपणी खूप यायचे, आता आता येणार नाही तसं, आता भरपूर असं कमी झालं प्रमाण आता. तर मी आता मित्रांनो घराकडे असते आणि तास सांगूच्या आधी तुमका तर मित्रांनो जास्त मोठं बनवणं नाही, तर आता थोडक्यात मी संपवतो आहे व्हिडिओ. तर मित्रांनो हे दोन दिवस असतात ना ते मजेचे असतात आमच्या इकडे. तर तुम्ही म्हणताल तर व्हिडिओ कसं काय नाही येणार, तर आम्ही जास्त काय कुठे ते तेवढी आता जास्त काय मजा म्हणजे अशी मजा असं नाही, पण दोन दिवस खूप मजा असतात. दो दोन दिवस शेवटचे दोनच दिवस. तर लहानपणापासून आई माका रंगाक वगैरे पैसे द्यायचे आणि मग मी रंगाक पैसे दिल्यानंतर मग मी जायचो तिकडे रंग घेऊन आणि आम्ही नाचत गात लहानपणी खूप अशी मजा करत जायचो तिकडे. तर पूर्ण प्रवास मी तुमका दाखवते तिकडे देवळाकडे जातात ना, आणि प्रत्येक वाडी प्रत्येक वाडी एक भेटत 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 असे मंदिराकडे सगळे वाडी येतात. म्हणजे गावात जेवढे वाडी असत ना तेवढे वाडी मंदिराकडे येतात. तर अशी मजा असते मित्रांनो. तर थोडक्यात बोलते आणि संपवतो व्हिडिओ. तर कोणी सबस्क्राईब करून नसतात ना तर सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ तुमका भे बघ बघूक भेटतले. तर कोकणची सावली यूट्यूब चॅनलला तुमचा परत एकदा स्वागत करते आणि हो व्हिडिओ इथपर्यंत संपवतोय. तर पुढच्या व्हिडिओत भेटाय आपण मित्रांनो. तर नक्की बघू ब बघू विसरू नका, हे मी काही व्हिडिओ टाकतले ते शिमगोत्सवाचे, तर नक्कीच आवडतले तुमका. तर चला आता पुढच्या व्हिडिओत भेटाया. कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर नवीन जर इले असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. चला.